भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नांदेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार रविंद्र चव्हाण व जिल्हा पोलीस अधीक्षक अबिनाशकुमार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले.
जे 6 डिसेंबर हा महापरिनिर्वाण दिवस असा आम्ही ओळखतो, पण हा एक दिवस आहे ज्यामध्ये की जे त्यांचे सिद्धांत आहे, ज्या त्यांचे पूर्ण आयुष्य आहे, त्याचे कार्यशैली, त्यांचे पूर्ण काम याचे आठवण घेऊन त्याचे जे सिद्धांत आहे, त्याचे जे शिक्षण आहे त्याच्यावर पालन करणे आणि पुढे फॉलो करणे लाईफमध्ये, या मी आवाहन करतो सर्वांना. आणि मला वाटतो हा एक दिवस आहे ज्यामध्ये त्यांचे कामचे आठवण करून त्यांचे दाखवला जे मार्ग आहे त्यावर चालला पाहिजे असा मी आवाहन करतो.
सर, युवकांना काय सांगाल आजच्या दिनी?
नमस्ते. तेच मी सांगत होता की जे आजच्या माझे पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने आणि एक इंडियन सिटीजन म्हणून जे माझी आव्हान राहणार ते तेच राहणार. जे त्यांचे पूर्ण आयुष्य आहे हा पूर्ण जगतमध्ये ओळखलो जातो की काय त्यांचे आयुष्य आहे, त्याचे काय काम आहे, कामगिरी आहे, त्याच्या आठवण करून त्याचे मार्गवर, त्याचे सिद्धांतवर फॉलो करायला लागेल, त्याची मी आवाहन करतो.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना त्यांच्या स्मृतीस विनम्र असं अभिवादन करतो आणि सर्व जनतेला आवाहन करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे महान संविधान आपल्या या भारत देशाला दिलेलं आहे त्या संविधानाच्या तत्वाचं आपल्याला रक्षणही करायचं आहे आणि पालनही करायचं, एवढं आव्हान आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला करू इच्छितो.
जनतेला काय आवाहन करणार आहात आज?
मी आज जनतेला एवढंच आवाहन करेल की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिशा आपल्याला दाखवलेली आहे त्या दिशावर चालण्याचं एक अभ्यास पूर्व व्यक्तिमत्व आपण त्यांना बघतो, अभ्यास करणारे आणि त्यांनी जी दिशा दाखवलेली आहे त्यांच्या दिशेवर चालण्याचा सर्व जनतेने प्रयत्न करावा.
सर, भारतीय संविधान धोक्यात आहे अशी चर्चा आहे, काय सांगाल आपण?
निश्चितच भारतीय संविधानाची रक्षा करण्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत. आपण पाहिलं असेल लोकसभेमध्ये शपथ घेताना सुद्धा मी भारताचं संविधान हातात घेऊनच शपथ घेतली होती आणि निश्चितच आम्ही त्या ठिकाणी नांदेडच्या जनतेने मला देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि माझं कर्तव्य आहे की भारताचं जे संविधान आहे त्याचं रक्षण करणं.